नमस्कार, आपण पाहताय ग्रामीण कट्टा यूट्यूब चॅनल. संपादक भरत मोरेसह निलेश कुमकर प्रतिनिधी. आपण आता या पांगरी गावच्या देवा मंदिरामध्ये आलेलो आहे. ह्या मंदिरामध्ये बरेचसे असे भाविक येतात. या भाविकांना मी थोडासा एक प्रश्न विचारतो. अं, गणेश भाऊ, तुम्ही केव्हापासून इथे येतात? तुमच्या मनामध्ये काय आहे?
गेले वीस पंचवीस वर्ष झाले मी इथे येतोय.
हा, तुम्हाला मग हे आता इथं जे कार्यक्रम होतात, या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय माहिती ती थोडक्यात सांगा ना मला.
माहिती म्हणजे असे की देवाच्या मंदिराच्या डाव्या बाजूला आहे ना, जो जळणारा कोळसा असतो, त्याच्यावर भाविकाच्या मनामध्ये ज्याचं काही नसतं, तो त्याच्यावरून जर चालतो तर त्याच्या पायाला काहीच होत नाही, फोड वगैरे काही येत नाही.
हम्म.
म्हणजे एकदम अगदी लहान मुलं गेलं तरी काही होत नाही.
अगदी लहान मुलं गेले तरी होतात का? धन्यवाद गणेश भाऊ. आपण कुठून आलात?
अं, हे मी इथलंच आहे,
हो का, धन्यवाद.
या बाई भक्ताकडून शंभर रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. आपले हार्दिक आभार, हार्दिक आभार, हार्दिक आभार, धन्यवाद.
इथं उत्सव टाकला जातो. विस्तावरनं सगळी भाविक लोक जात असतात, अगदी लहानापासून तो मोठ्यापर्यंत, पण पाय काय भाजत नाही असं या वीरभद्र देवस्थानाची श्रद्धा आहे.
बाजूला बसून घ्यायचंय, सगळ्यांना दिसलं पाहिजे असं एकदम ओके. पुढे फक्त कोणी महिला आली नाही पाहिजे. त्याचप्रमाणे तानाजी नामदेव कुंकर
अरे बरे, दोन दोन मिनिट बाजू. वीरभद्र देवस्थान पांगरीतर्फे मढ या गावामध्ये आज असा यात्रेचा मोठा उत्सव चालू होत आहे. यात्रेनिमित्त भरपूर असे भक्त मंडळी येत असतात.
येणार ना.
अंकुश.
दिसणार.
आपण आता पांगरी तर पेमड ह्या मौजे पांगरीमध्ये मोठा कार्यक्रम उत्साह होता. चंपन षष्टी निमि- निमित्त वीरभद्र देवस्थानची मोठी यात्रा जमली अ, होत असते. या यात्रेमध्ये काही भाविक येतात आणि काही ग्रामस्थ आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारतो. हा कार्यक्रम किती दिवसापासून होतो आणि कोणता होतो तो आम्हाला थोडक्यात सांगा ना तुम्ही.
हा चंपाषष्ठीचा कार्यक्रम अतिशय वेगळ्या पद्धतीनं धार्मिक कार्यक्रमावर आधारित आहे आणि हा जवळजवळ एक आमच्या आजोबा पंजोबापासून हा कार्यक्रम हा इथे कार्यरत आहे आणि सर्व भागातील सर्व श्रद्धा स्थान असलेले लोक इथे येतात आणि बिरोबाचं आशीर्वाद घेऊन जातात.
आणि ऐका ना, दुसरा कोणता कोणता कार्यक्रम होतो तो आम्हाला सांगा ना. आता विस्तवाचा कार्यक्रम हा कसा होतो ते आम्हाला थोडक्यात सांगा ना.
उत्सवाचा हा कार्यक्रम पूर्व परंपरेपासून हा आमच्या गावाच्या परंपरेनुसार हा कार्यक्रम चालत आलेला आहे. प्रत्येक आमच्या चार वाडे आमच्या गावामध्ये आहेत आणि प्रत्येक घरामधून एक मूर्तीचा कार्यक्रम होत असतो आणि ती मूर्ती इथं डफाच्या गजरात आनंद करून देते. आणि नंतर भक्तगण दहा फुटाचा खड्डा करून त्याच्यामध्ये उत्सव असा अंगार टाकतात आणि त्याच्यामधून देवाची वारी गेल्यानंतर गेल्यानंतर त्याच्यावरून बाकीचे वारकरी त्यावरून जात असतात. अशा प्रकारे पूर्व परंपरेनुसार हा कार्यक्रम आमचा चालू आहे. कोणालाही यामध्ये इजा होत नाही. देवावर ज्याची श्रद्धा आहे ते तप्त विस्तावरून हे दरवर्षी हे चालत असतात. अशी ह्या आमच्या पांगरी गावची पूर्व परंपरा आजपर्यंत ही चालू आहे.
ध- धन्यवाद. आपल्या शेजारच्या गावचे राक्षस शेठ आलेत, तुम्ही या कार्यक्रमाला आलेत, हे कोणत्या उद्देशाने आले हे आम्हाला थोडक्यात सांगा बरं.
हे पूर्वी जन्मापासून जवळजवळ आमच्या आजोबा पजोबा पजोबा या यात्रेसाठी जे इकडे येतात.
आवाज वाढ, आवाज वाढ.
पण इथं जर या देवाचं सत्व पाहिलं, कोणताही मोठा विषारी साप जरी चावला, या मंदिरामध्ये आणून ठेवला तरी त्यांचं विष आपोआप निघून जाईल. त्यामुळं अतिशय जास्त.
श्रद्धा या बिरोबा देवस्थानावर असल्यामुळे पारंपरिक पद्धतीने आम्ही कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी देवाचं येतो आणि आपलं दर्शन घेऊन या ठिकाणी पेढे भरून किंवा नारळ फोडून या ठिकाणी देवाची आरती करतो. सालाबादप्रमाणे जवळजवळ शंभर वर्ष झालं मला आठवतो तो आई वडील देखील त्या ठिकाणी यायचे, आजी यायची, पंजोबा यायचे. ते सर्व सांगत असताना त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात मला ते बघायला सांगितलं की काही झालं तरी बिरोबाच्या देवाला तुम्ही जाऊन आलंच पाहिजे. आणि ही तुमची भावना असल्यामुळं मी कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी प्रत्येक वर्षी या देवासाठी येतो आणि दर्शन घेऊन मी त्यांचं आशीर्वाद घेतो.
धन्यवाद. आता हे आपले सावरचोळा यात्रा झाली जी झाली मेन देवस्थानचं म्हणजे आहे आपलं सावरचोळा, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता आता?
हॅलो, खरं म्हणजे बघायला गेलं ना तर या देवाचं ना सत्व असं आहे की याला बिरोबा बोलतात, परंतु बिरोबा याचा अर्थ काय माहिती का? बावन बीर असा हा देव आहे. या याच्यामध्ये बावन बीर याच्यामध्ये हे आहेत आणि त्या त्या नावावरून पडले बिरोबा. आणि याची जी जत्रा आहे सावरचोळची म्हणा, ही चंपाषष्ठीची म्हणा, ही कोणाला कुठलाही ठराविक असं या दिवसापासून चालू झाली त्या दिवसापासून चालू झाली असं काय नाही आहे. या गावचे तीन भाऊ होते, त्या तीन भावाचा हा जत्रा आहे आणि हा जगन्नाथाचा रथासारखा हे सगळे एकत्र येतात आणि तो ओढला जातो प्रत्येक घराघरातून. आता आळवणी जो कार्यक्रम होतो त्या प्रत्येक घराघरातून ते ला लाकूड आणून तिथं पेटवलं जातं आणि नंतर मग ते ला त्या आता अशी मिरवणूक निघालेली आहे, प्रत्येक घराघरातून दिवट्या निघतात आणि त्या दिवट्या देवळात जातात. देवळातून त्यानंतर त्या पाच पावली करून परत त्या तिथे येतात, अंगात हवा येते. नंतर मग ज्याच्या ज्या हवा असतात त्या निखारे ओढले जातात आणि त्याच्यावरती जातात. पहिला मान त्या हवाचा असतो आणि नंतर बाकीच्या सगळ्या दिवट्यांचा विषय असा की घराघरातून दिवट्या येतात, घराघरातून दिवट्या येतात आणि त्या दिवट्यांची पाच पावली होते. पहिला मान भ भक्ताचा भगत असतो, तो हा इंगाळ घेतो आणि त्या चर चरामध्ये टाकतो. त्याच्यानंतर मग त्या तो त्याच्यानंतर संपूर्ण दिवट्या त्याच्यावरून जातात, नंतर हवा जाते, त्याच्यानंतर जे डब घेऊन जातात, असे पाच पावल्या होतात आणि त्या पाच पावल्यानंतर ते मंदिरामध्ये जातो. नंतर मग मंदिरात गेल्यानंतर देवाची जे मूळ मुख्य जो भगत आहे त्या भक्ताचा भक्ताची हवा येते आणि मग भगत काय चाललंय या याच्यामध्ये त्याची थोडी थोड्या प्रमाणात बागडून केली जाते आणि हा कार्यक्रम इथे संपवला जातो. असं हे चंपाषष्ठीचा हा कार्यक्रम आहे.
ऐका ना ऐका ना आता ऐका, अंध अंधश्रद्धेबद्दल तुमचं काय मत आहे? समजा आता विस्तव आपण विस्तवावरून जातो, कोणाला चटके बसका, लहान मुले असो किंवा मोठे माणसं असो, यांना चटके बसका, थोडंसं सांगा मला.
आणि देवाच्या देवाच्या ज्या आता जो विस्तवाचा कार्यक्रम जो आहे, या कार्यक्रमात लहान मुलं, मोठी मुलं, फक्त महिला सोडून सर्व लोक सर्व लोक त्याच्यावर जातात. कुणाच्या पायाला किंवा कुणालाही चटका सुद्धा बसत नाही. कोणत्याही प्रकारचं असं चटके वगैरे काही बसत नाही. एकदम सायलन्स जातात, सायलन्स येतात आणि देवावरती श्रद्धा फक्त लोक ठेवतात आणि श्रद्धेमुळे हे सगळं काय अं, पूर्ण होतंय.
साधारणतः हे किती दिवसापासून तुमचं हाय अ, चालू आहे?
हे किती पिढी आहे ते माहीत नाही. पूर्वीपासून आमच्या जवळ चार, सहा, दहा पिढ्यांपासून चालू आहे.
धन्यवाद, धन्यवाद एवढी माहिती दिल्याबद्दल. आपण ग्राम ग्रामीण कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. भरत मोरे संपादक सह निलेश कुमकर प्रतिनिधी. धन्यवाद.